नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला, आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. श्री ब्रिजलानी बियानी विद्या निकेतन शिक्षण प्रसारक मंडळ, कोठारी कॉन्व्हेंट स्कूल, विद्यानगर, गोरक्षण रोड, अकोला ह्या शाळेत CBSE बोर्डसुद्धा आहे. यांच्या शाळेमध्ये विविध पदांसाठी भरती निघाली आहे. चला तर आपण सविस्तर बघूया. पद क्रमांक 1, प्रशिक्षणार्थी शिक्षक पूर्व प्राथमिक या पदासाठी पात्रता किमान पदवीधर असायला पाहिजे. ह्या पदासाठी 2 जागा भरायच्या आहेत. पद क्रमांक 2, सहाय्यक शिक्षक पूर्व प्राथमिक या पदासाठी पात्रता पदवीधर प्लस ECCE Montessori हे शिक्षण झालेले असायला पाहिजे. ह्या पदासाठी 2 जागा भरायच्या आहेत. पद क्रमांक 3, प्रशिक्षणार्थी शिक्षक प्राथमिक ह्या पदासाठी पात्रता किमान पदवीधर असायला पाहिजे व ह्या पदासाठी पण 2 जागा भरायच्या आहेत. पद क्रमांक 4, सहाय्यक शिक्षक प्राथमिक या पदासाठी पात्रता पदवीधर प्लस D.Ed PDPET DLED DTEd हे शिक्षण झालेले असायला पाहिजे. ह्या पदासाठी पण 2 जागा भरायच्या आहेत. पद क्रमांक 5, सहाय्यक शिक्षक माध्यमिक ह्या पदासाठी पात्रता English, maths, science, TGT PGT असेल व ह्यासाठी शासकीय नियमानुसार शैक्षणिक पात्रता असणार. ह्या पदासाठी 2 जागा भरणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये चांगली आणि नीटनेटकी माहिती मिळत असेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा. चला आता पुढील व्हॅकन्सी अपडेट बघूया. पद क्रमांक 6, सहाय्यक शिक्षक माध्यमिक संगीत शिक्षक या पदासाठी पात्रता किमान 10 वर्षे कोणत्याही विद्याशाखेच्या TGT PGTचा अनुभव असायला पाहिजे व शैक्षणिक पात्रता ही शासन नियमाप्रमाणे राहील. अनुभव उमेदवाराचे पण 2च पद भरायचे आहेत. पद क्रमांक 7, संगीत शिक्षक गायन वाद्य ह्या पदासाठी पात्रता शासन नियमाप्रमाणे राहील. हे एकच पद भरायचे आहे. पद क्रमांक 8, संगणक शिक्षक ह्या पदासाठी पात्रता MCM, MCA, BCA ही शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे व ह्या पदासाठी एक पदाची भरती त्यांनी काढलेली आहे. पद क्रमांक 9, विशेष शिक्षक या पदासाठी पात्रता पदवीधर प्लस B.Ed विशेष शिक्षण ही शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे व हे एक पद भरायचे आहे. मित्रांनो, अशा एकूण 9 पदासाठी त्यांनी भरती काढलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी पुढील सर्व बाबी काळजीपूर्वक वाचून आणि ऐकून घ्यावेत. इंग्रजीत प्राधान्य असायला पाहिजे. अनुभव धारकास प्राधान्य दिले जाईल. मित्रांनो, तुम्ही जर पात्र आणि इच्छुक असाल तर तुमच्या अर्ज शाळेच्या ईमेल IDवर पाठवा. त्यांचा ईमेल आहे nmkakola5@gmail.com. तुमचा ईमेल 10 मार्च 2024 किंवा त्यापूर्वी पोहोचायला हवा. त्यासोबत काही काही बाबी आहेत त्या पण लक्षात असू द्या. हस्तलिखित अर्जाची स्कॅन केलेली प्रत, बायोडाटा, आधार कार्ड आणि पॅन कार्डची स्वप्रमाणीकरण त्याच मेलमध्ये पाठवा. अर्ज केवळ वैयक्तिक ईमेल IDद्वारे पाठवला जावा. सर्व संप्रेषण फक्त मेलच्या माध्यमातून केले जावेत. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.